अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकार्याने केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही भारतीय जनता पक्ष <laughs> ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील आपण सगळ्या नव्या जुन्या सहकार्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष तातडीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया आणि एक संकल्प करूया येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता येईलच परंतु भारतीय जनता पक्षाची सत्ता वन हंड्रेड जिल्हा परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्मानिय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी त्यांचे मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्याला मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद भाऊ यानंतर राजनजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं उपस्थित राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रेवेंद्रजी चव्हाण साहेब ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालितत्व स्वीकारलेलं आहे ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ ज्यांनी गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं ते आमचे दुसरे स्नेही दादा कल्याण शेट्टीजी ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाही खबरदारी घ्यायची म्हणून आज इथ भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या समिती प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत त्या माने या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांजी चव्हाण सर मंचगार असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि बघिनीनो मी अधिक आपला उपस्थित बंधू आणि भगिनींनो मी अधिक आपला वेळ घेणार नाही जयाभाऊ याचं सांगितलं इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे मी त्यांना एवढंच आश्वासित करतो त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही आमचा विचार नाही तशा प्रकारचे आमची राजकीय वाटचाल नाही आहे आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींच नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवास करून या या जिल्ह्यातील लोकांचं मत परिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा एक भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभवन इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य कराल एवढं आश्वासित करतो पुन्हा एकदा जयाभाऊनचं आमच्या अध्यक्षांचं आणि सचिनदादांचं मनकपूर्वक आभार मानतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन संपतो धन्यवाद